माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोते हो, आजच्या ज्ञानामृत कार्यक्रमाचे लेखन आणि निवेदन केले आहे अवंती मोरे यांनी. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
नमस्कार रसिक श्रोते हो, आजच्या ज्ञानामृत या कार्यक्रमात मी आपली रेडिओ मैत्रीण अवंती मोरे आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर रसिक हो, आज आपण ज्ञानामृत या कार्यक्रमाअंतर्गत घटना, माहिती, संगीत, सुविचार, विविध क्षेत्रात घडून गेलेल्या घटनेशी संबंधित माहिती आणि छान छान गाणी ऐकणार आहात. चला तर मग आता अजिबात वेळ न दवडता आजच्या आपल्या आवडत्या ज्ञानामृत कार्यक्रमाला आता सुरुवात करूयात. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास प्रत्येक अडचणीतून मार्ग निघतो. श्रोते हो, आज आहे भारताचा राष्ट्रीय अंतराळ दिवस. 23 ऑगस्ट 2023 हा दिवस राष्ट्रीय अंतराळ क्षेत्राच्या इतिहासातला एक सुवर्ण क्षण होता. भारत हा या दिवशी चंद्राच्या पृष्ठभागावर उतरणारा जागतिक क्रमवारीत चौथा देश ठरला आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा पहिलाच देश बनला. या ऐतिहासिक आणि यशस्वी कामगिरीमुळे हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा केला जावा असं भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी घोषित केलं. चला तर श्रोते हो, आजच्या या दिवसाचं औचित्य साधून आपण भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोबद्दल आणि चांद्र मोहिमेबद्दल आता थोडं जाणून घेऊयात. आपणही उत्सुक असाल ना? हो ना? विक्रम साराभाई यांनी रशियन क्षेपणास्त्र स्पुटनिकच्या प्रक्षेपणानंतर भारतात अंतराळ कार्यक्रम स्थापित करण्यासाठी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची स्थापना केली. साराभाईंच्या प्रयत्नामुळे 1969 साली इस्रोची स्थापना झाली. इस्रोचे पहिले अध्यक्ष विक्रम साराभाईंनीच भारतीय सरकारला स्वतःचा अवकाश कार्यक्रम सुरू करायला हवा असं पटवून दिलं होतं. भारतात इस्रोचे एकूण 13 केंद्र आहेत. पृथ्वीवर सॅटेलाइट बनवून तो यशस्वीरित्या अंतराळात पोहोचवणाऱ्या 6 देशांच्या यादीत भारताचंही नाव समाविष्ट आहे. इस्रोनं आजवर 21 वेगवेगळ्या देशांसाठी 79 उपग्रह लॉन्च केले आहेत. तसंच भारतासाठी 86 उपग्रह अवकाशात सोडले आहेत.
श्रोते हो, पहिल्याच प्रयत्नात मंगळ ग्रहापर्यंत मजल मारणारा भारत हा पहिलाच देश आहे. मंगळावर पोचण्यासाठी अमेरिकेला 5, सोव्हिएत संघाला 8 प्रयत्न करावे लागले होते. श्रोते हो, भारताच्या चंद्रयान 3 मधलं विक्रम लँडर 23 ऑगस्ट रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलं होतं. या भव्य यशामुळे चंद्रावर विक्रम लँडर उतरला ती जागा शिवशक्ती पॉइंट आणि चंद्रयान 2 कोसळलं होतं ते ठिकाण तिरंगा पॉइंट म्हणून यापुढे ओळखलं जातील अशी घोषणा माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केली होती. चंद्राच्या संशोधनात भारतानं मिळवलेल्या उत्तुंग ऐतिहासिक यशाचं स्मरण हा दिवस यापुढे आपल्याला आणि येणाऱ्या भावी पिढ्यांना सतत करून देत राहील. हाच खरा उद्देश हा दिवस साजरा करण्यामागचा आहे. श्रोतेहो, आपणाला आजच्या राष्ट्रीय अंतराळ दिनाच्या अनेकानेक शुभेच्छा. श्रोतेहो, वर आकाशाकडे पाहिलं की एखाद्या जिज्ञासू व्यक्तीला अनेक प्रश्न त्याबद्दल पडू लागतात. या आकाशापुढे काय असेल? कुठे संपत असेल हे आकाश? अंतराळात काय दडलंय? किती सूर्य, चंद्र, ग्रह आहेत? ते आपण प्रत्यक्ष पाहू शकतो का? आपण तिथपर्यंत जाऊ शकतो का? तिथं राहू शकतो का? बरं, तिथं गेलो तर परत येऊ कसे? असे अनेक प्रश्न डोक्यात भिरभिरत असतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायला तेव्हाच्या सोव्हिएत युनियननं म्हणजे आताच्या रशियानं स्पुटनिक 2 ही मोहीम 3 नोव्हेंबर 1957 साली राबविली होती. बरं का श्रोते हो, या मोहिमेचं वैशिष्ट्य हे की अंतराळात सजीवांवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी या मोहिमेत लायका नावाची कुत्री पाठवण्यात आली होती. त्यावेळी अंतराळ यान पृथ्वीवर परत आणण्याची व्यवस्था नसल्यामुळे लायका मोहिमेतून परत येऊ शकली नाही. लायकाच्या या मोहिमेमुळे मानवी अंतराळ प्रवासासाठी मार्ग मोकळा झाल्याचं नासानं म्हटलं होतं. श्वानाचं हेच वैशिष्ट्य आहे की ते आपल्या मालकाशी एकनिष्ठ राहतं. त्याची स्वामिनिष्ठा इतकी असते की तो आपण न बोलताही बरंच काही समजून घेतो. नेहमी आपल्या मालकासाठी तो तत्पर असतो. श्रोते हो, आपल्याला प्रश्न पडलाय ना की मी आता श्वानांविषयी का बोलते? याचं उत्तर असं आहे की येत्या 26 ऑगस्ट रोजी आहे आंतरराष्ट्रीय श्वान दिवस.
श्वानाचं म्हणजेच कुत्र्याचं माणसाशी खूप खास नातं असतं. माणसाचे ते चांगले मित्र असतात. कुठल्याही परिस्थितीत ते तुमच्या सोबत उभे राहतात. त्यांच्या या प्रामाणिकपणाच्या वैशिष्ट्याचं कौतुक करण्यासाठी आणि मोकाट श्वानांचं जीवन सुधारण्यासाठी दरवर्षी श्वान दिवस साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय श्वान दिन 2004मध्ये साजरा करण्यास सुरुवात झाली. याची संकल्पना ही प्राणी कल्याण कार्यकर्ता कॉलिन पेज यांनी अंमलात आणली होती. मात्र जगभरात हा दिवस 2013 सालापासून साजरा करण्यास सुरुवात झाली. श्वानांना जगण्यासाठी योग्य वातावरणाची, राहण्यासाठी जागेची आणि खाण्याच्या सोयीची काळजी घेण्याकडे लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी हा दिवस साजरा केला जातो. कॉलिन पेज यांचा पहिला दत्तक कुत्रा कुलीन हा 10 वर्षांचा असताना 26 ऑगस्टला त्यांच्या घरी आला होता. त्यांनी या कृतीतून लोकांना हाच संदेश दिला की मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांना असंच न भटकू देता त्यांना आश्रय द्या, त्यांना आपलंसं करा. श्रोतेहो, आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक देवी देवतांजवळ एक तरी पशुपक्षी आहे. यामध्ये भारतीय संस्कृतीचा फार व्यापक विचार आहे. आता बघा ना, आपले लाडके गणराय, त्यांचं वाहन काय आहे तर उंदीर. यामागची गोष्ट अशी आहे की उपद्रवी असणाऱ्यांना तिथंच पायाखाली दाबा, नाहीतर ते आपल्यावर स्वार होतील आणि आपल्या धनधान्याची नासाडी करतील. म्हणून हे प्रतिकात्मक चित्र आपण बघतो की उंदरावर लंबोदर गणपती विराजमान आहेत. श्रोतेहो, येत्या 27 ऑगस्टला आपले लाडके गणराय वाजत गाजत आपल्या घरी येत आहेत. सगळीकडे गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू आहे. येत्या 27 तारखेला बाप्पा आपल्या भक्तांच्या घरी विराजमान होणार आहे. श्रोतेहो, लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी 1893 साली सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. गणेशोत्सवामुळे लोकांमध्ये एकता, प्रेम, आपुलकी, सहकार्याची भावना आणि प्रचंड सकारात्मकतेचं महत्त्व अधोरेखित केलं जातं. समाजातील सर्वच घटक एकत्र येऊन या उत्सवाचा आनंद घेतात. गणेशोत्सव हा सण केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक उत्सव नाहीये, तर तो सामाजिक बांधिलकीला सुद्धा प्रोत्साहन देतो. श्रोतेहो, यावेळचा गणेशोत्सव विशेष महत्त्वाचा झाला आहे. त्याचं कारण म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या गणेशोत्सवाला यावर्षीपासून राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याची घोषणा महाराष्ट्र सरकारनं केली आहे. या निर्णयानं सर्वच समाज घटक आनंदित झाला आहे. श्रोतेहो, गणेश चतुर्थीचा हा सण भक्तीचा, संस्कृतीचा आणि सामाजिक एकतेचा सण आहे.
गणपती बाप्पाच्या रूपानं आपल्याला निसर्गाचं रक्षण, अडथळ्यांवर विजय आणि सकारात्मक दृष्टिकोन शिकायला मिळतो. आपण सर्वांनी हा सण साजरा करताना पर्यावरणाचं रक्षण करणं आणि एकूणच या उत्सवाचं पावित्र्य जपणं महत्त्वाचं आहे. श्रोतेहो, आपणा सगळ्यांना येणाऱ्या गणेशोत्सवाच्या अनेकानेक शुभेच्छा. श्रोतेहो, खेळ हा अनेक लोकांच्या आयुष्यातला अविभाज्य घटक असतो. प्रत्येक जण कोणता ना कोणता खेळ प्रकार खेळत असतात किंवा त्यांना त्या खेळ प्रकाराची विशेष रुची असते. काही जण खेळाची आवड करिअरच्या दिशेनं पुढे नेतात, तर काही लोक आपल्या आवडत्या क्रीडा क्षेत्रातल्या खेळाडूंना विशेष पसंतीक्रमात ठेवून त्यांचं अनुकरण करत, फॉलो करत खेळाचा आनंद घेतात. श्रोतेहो, आपल्या भारत देशाला क्रीडा क्षेत्राचा मोठा वारसा लाभला आहे. यात हॉकीतले दिग्गज खेळाडू आणि जादूगार अशी ओळख असलेल्या मेजर ध्यानचंद, लाखो देशवासियांसाठी प्रेरणादायी असलेलं व्यक्तिमत्व दिवंगत धावपटू मिल्खा सिंग यांच्यासह सध्याच्या घडीला लोकप्रियतेच्या शिखरावर असलेल्या, क्रिकेटमध्ये देवाची उपमा लाभलेल्या सचिन तेंडुलकर या खेळाडूंचा समावेश आहे. क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक वर्षी देशात 29 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. श्रोतेहो, हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची जयंती राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरी करण्यात येते. हॉकीच्या मैदानात मेजर ध्यानचंद यांनी अविश्वसनीय कामगिरीची नोंद केली आहे. त्यांच्या कारकिर्दीत भारतानं ऑलिम्पिक स्पर्धेत 3 वेळा गोल्डन कामगिरी नोंदवली आहे. दशकानंतरही त्यांची जादू कायम आहे. श्रोतेहो, मेजर ध्यानचंद हे भारतीय क्रीडा क्षेत्रातले एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. श्रोतेहो, सरकारनं 1956 साली ध्यानचंद यांना देशातला मानाचा नागरी पुरस्कार असणाऱ्या पद्मभूषणनं गौरवलं आहे. श्रोतेहो, राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त फिट इंडिया चळवळीची सुरुवात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019मध्ये राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्तानं केली होती. लोकांना निरोगी जीवनशैली अंगीकारण्यासाठी प्रेरित करणं हा या चळवळीमागचा उद्देश आहे. श्रोतेहो, विविध संस्था विशेष फिटनेस कार्यक्रम आणि क्रीडा कार्यक्रम आयोजित करून हा राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करतात. श्रोतेहो, आपणा सगळ्यांना येणाऱ्या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मग काय, कुठला खेळ खेळणार आहात आपण? आपल्या खेळासाठी खूप शुभेच्छा. श्रोतेहो, शांतता आणि हास्य ही दोन सामर्थ्यवान साधनं आहेत. हसणं हे बऱ्याच समस्यांचं निराकरण करण्याचा मार्ग आहे आणि शांतता बऱ्याच समस्या टाळण्याचा मार्ग आहे.
श्रोते हो, या सुविचारासोबत आज ज्ञानामृत या कार्यक्रमात इथेच थांबूयात. पुढच्या ज्ञानामृत या कार्यक्रमात आणखीन नवीन माहितीसह भेटूयात. तोवर मी आपली रेडिओ मैत्रीण अवंती मोरे आपली रजा घेते. नमस्कार.
श्रोते हो, आजच्या ज्ञानामृत कार्यक्रमाचे लेखन आणि निवेदन केले होते अवंती मोरे यांनी. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.